अखेर पिंपरी ते निगडी भक्तिशक्ती चौक या मेट्रो मार्गाच्या विस्तारीकरण कामाला अखेर मुहूर्त मिळालाय. बुधवार दिनांक सहा मार्च रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील विविध ठिकाणच्या मेट्रो विस्तारीकरणाचे भूमिपूजन केले, ज्यामध्ये पुणे आणि Pimpri Chinchwad शहराच्या मेट्रोचा देखील समावेश आहे. Pimpri Chinchwad शहरातील वाढती लोकसंख्या पाहता स्वारगेट ते Pimpri Chinchwad महानगरपालिका हा मार्ग पुढे निगडीतील भक्तिशक्ती चौकापर्यंत वाढवावा अशी नागरिकांची मागणी होती. तसेच स्थानिक लोकप्रतिनिधींनी देखील शासनाकडे याबाबत मागणी केली होती. त्याची दखल घेत केंद्रीय गृहनिर्माण व नागरिक कामकाज मंत्रालयाने तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी या मेट्रोच्या विस्तारीकरणाला हिरवा कंदील दिला होता. त्यानंतर आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे Pimpri Chinchwad शहरातील मेट्रोचा निगडी भक्तिशक्ती चौकापर्यंत करण्यात येणाऱ्या विस्तारीकरणाचे ऑनलाईन भूमिपूजन केले. या संदर्भात Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या मेट्रो स्थानकावरून आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी घेतलेला आढावा पाहुयात.
ज्या क्षणाची वाट पिंपरी चिंचवडकर आतुरतेने पाहत होते तो क्षण आता आला आहे. वारंवार जे आहे Pimpri Chinchwad शहरातील नागरिक जे आहे मेट्रोचं कुठेतरी विस्तारीकरण व्हायला पाहिजे याची मागणी वारंवार करत होते आणि त्याची दखल घेत जे आहे केंद्र सरकारने Pimpri Chinchwad शहरातील मेट्रोचं विस्तारीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. आपण जर प्रामुख्याने पाहिलं तर प्रथमतः जी मेट्रो सुरू झाली होती ती फक्त Pimpri Chinchwad शहरातील पिंपरी ते पुणे असं ह्या मार्गावर जे आहे सुरू झाली होती. त्यानंतर जे आहे शहरातील लोकसंख्या पाहता नागरिकांनी जे आहे या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी वारंवार मागणी केली होती की या मेट्रोचं विस्तारीकरण जे आहे ते पिंपरीपासून परत ते भक्तिशक्ती चौकापर्यंत जे आहे ते व्हायला पाहिजे. जवळपास साडेचार किलोमीटरचा हा अंतर जो आहे तो मेट्रोच्या मधून कव्हर झाला पाहिजे अशी मागणी वारंवार होत होती आणि त्या अनुषंगाने जे आहे मागच्या वर्षीच्या बावीस ऑक्टोबर रोजी जे आहे याची घोषणा झाली होती की Pimpri Chinchwad शहर असेल त्याचबरोबर देशातील विविध ठिकाण असतील त्या ठिकाणचे मेट्रोचं जे आहे ते जाळं पसरवण्यात येईल अशी देखील घोषणा झाली होती. आणि आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जे आहे या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने जे आहे Pimpri Chinchwad शहरातील पिंपरी ते निगडी निगडी भक्तिशक्ती चौकाचं मेट्रोचं ऑनलाईन पद्धतीने भूमिपूजन झालेलं आहे. कॅमेरामॅन आनंद सुरेसह प्रसन्न तरडे, aaplaawaj, Pimpri Chinchwad.